होय होय वारकरी डोळा पाही पंढरी. जय हरी माऊली. आपल्याला माहीत आहे का की पहिली वारी कोणी केली पंढरपूरची? अहो, महाराष्ट्र ही संतांची भूमी, प्रत्यक्ष या ठिकाणी देवी आणि देवतांनी जन्म घेतलेली भूमी. छत्रपती शिवाजी महाराज व छत्रपती संभाजीराजे यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे. संत ज्ञानेश्वर, निवृत्तीदादा, मुक्ताई, सोपान काका, संत नामदेव, जनाबाई, संत चोखामेळा, गोरोबा काका, जगद्गुरु संत तुकाराम महाराज, दामाजी पंत अशा हजारो संतांनी या भूमीमध्ये जन्म घेतला. तर तुमचं उत्तर याच्यापैकी कुणी आहे का? जर असेल तर ते चुकीचं आहे. कारण सुमारे 5000 वर्षापूर्वी भगवान श्रीकृष्ण रुसून गेलेल्या रुक्मिणीला शोधण्यासाठी द्वारकेहून दिंडी वनात शोधण्यात आले होते. त्याचवेळी भगवंताला पुंडलिकाची आठवण झाली. भगवंत आपल्या भक्ताला म्हणजे पुंडलिकाला भेटावया त्या ठिकाणी आले आणि पुंडलिकाने वीट त्या ठिकाणी भिरकवली. मी आईबाबांची सेवा करतोय, भगवंता तुम्ही थांबा या विटेवरती. आजही त्या ठिकाणी भगवंत स्वतः उभे आहेत विटेवरती. हो, भगवंत या ठिकाणी स्वयंभू आहेत. पांडुरंगाची मूर्ती कुणीही बनवली नाही आणि कुणीही घडविली नाही. म्हणूनच जगद्गुरु संत तुकाराम महाराज सांगतात, जर कोणी म्हणेल की पांडुरंगाची मूर्ती घडविली आहे, दगडाची आहे, तर त्याच्या तोंडात किडे पडतील. संत तुकाराम महाराज भगवंताच्या भक्तीपोटी म्हणतात हो. त्यामुळेच संत तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे चोर धरिला पुंडलिके, चला जाऊ कौतुके पाहावया. हो, भगवंताचं रूप इतकं सुंदर की कानामध्ये रत्न जडित मकर कुंडले, तेजस्वी गाल, सुंदर मुख, दीर्घ बाहू, गोलाकार मान, जी की कौस्तुभ मनाने भरलेली शोभून दिसते. कंबर सिंहकटीप्रमाणे बारीक, डाव्या हातात शंख, उजव्या हातात कमळ, त्यांचे पाय केळाच्या खोडाप्रमाणे सरळ, ज्यांच्या चरणावर ध्वज आहे, जे चरण लक्ष्मी, ब्रह्मदेव, ऋषी समूह यांचे आश्रयस्थान आहे, ते चरण विटेवरती उभे आहेत. हे पाहून ब्रह्मदेव, दक्ष प्रजापती, ऋषी, गंधर्व, 33 कोटी देव भगवंताच्या दर्शनासाठी पंढरपूरला आले. हो, पंढरपूरला इकडे गर्दी. देवादिदेव महादेवांना सुद्धा मोह आवरला नाही, ते सुद्धा कैलास पर्वतावरून निघाले, नंदीवर बसून निघाले. बघा, पार्वती माता, गणपती बाप्पा सुद्धा होते. आणि त्यामुळेच पंढरपूरचे पहिले वारकरी हे शिवजी आहेत. देवादिदेव महादेव हे पहिले वारकरी आहेत, जी की ते कैलास पर्वतावरून पंढरपूरला आले. आणि निघाल्यानंतर बघा, हे करमाळा क्षेत्रामध्ये आले सगळे. आणि त्यावेळेस 33 कोटी देवतांची दाटी हे तिथपर्यंत येऊन पोचली होती. त्यावेळी पार्वती माता काय म्हणते, मी इथेच थांबते, आता मी पुढे जाऊ शकत नाही. म्हणून बांधवांना आज सुद्धा कमला भवानी मंदिर त्या ठिकाणी आहे. शिवजी, गणपती बाप्पा पुढे निघाले आणि ते महाद्वारापर्यंत पोचले.
आणि महाद्वाराजवळ प्रचंड गर्दी होती, पुढे जाताच येईना. अहो, नंदी म्हणाला, मी या गर्दीतून आता पुढे जाऊ शकत नाही भगवंता, मी या गर्दीतून जाऊ शकत नाही. आणि त्यावेळेला शिवजी हनुमंतांना सांगितलं की नंदी तुमच्याकडे राहू द्या आमचा, मी भगवंताचं दर्शन घेऊन येतो. म्हणून बांधवांनो, जगामध्ये असं एकमेव मंदिर आहे की त्या ठिकाणी हनुमंताच्या पुढं नंदी, असं कुठल्याच ठिकाणी नाही हनुमंताच्या पुढं नंदी. आणि मग शिवजी व गणपती बाप्पा दर्शनासाठी निघाले. पुढं गेल्यानंतर फार गर्दी. त्यावेळेला गणपती बाप्पा काय म्हणतात की मला खूप गरम होतंय, मी आता पुढे जाऊ शकत नाही. आणि त्याच वेळेला देवादेव महादेवांनी गणपतीला बसायला सांगितलं गाभाऱ्याच्या वरती. आजही आपण जा, गाभाऱ्याच्या वरती गणपती बाप्पा बसलेले आहेत. देवादिदेव महादेव गेल्यानंतर भगवंताला म्हणतायत की हे भगवंता, की तुमचं इतकं सुंदर रूप मी यशोदा माईकडं तुम्ही लहान होता त्यावेळेला बघितलं आणि ते आत्ता परत बघतोय. त्यावेळेला भगवंत आनंदमय झाले. अहो, जगाचा परमात्मा पांडुरंग काय म्हणतायत देवांना की देवादिदेव महादेव, की तुम्ही मुलाचा बायकोचा कोणाचाही एवढा विचार न करता तुम्ही माझं दर्शन घ्यायला या ठिकाणी आला. अहो, भगवंत आनंदाने नाचू लागले. त्याला पांडुरंगानं देवादेव महादेवांना डोक्यावरती बसवलं. आजही आपण बघा, भगवंताच्या डोक्यावरती जे लिंग आहे ते महादेवांचं आहे. म्हणून आज सुद्धा लाखो वारकरी पंढरीला येतात. ऊन, वारा, पाऊस, आपल्या घराची कुठलीही काळजी न करता भगवंताच्या भेटीला वारकरी येतात वारीला. म्हणून बांधवांनो, आपण सुद्धा पंढरपूरला आल्याशिवाय वारीला राहू नका. आपली सगळी पापं दूर निघून जातील, पळून जातील चंद्रभागेत आंघोळ केल्यानंतर. की ज्या ठिकाणी जगाचा परमात्मा आहे, ज्या ठिकाणी जगाचा परमात्मा आहे, म्हणून आपण पंढरपूरला अवश्य भेट द्या. की या ठिकाणी वारीमध्ये ही जातपात कुठलीही नाही भगवंताकडे. प्रत्येक जण म्हणतो वारीमध्ये माऊली हा एकच शब्द असतो. म्हणून बांधवांनो, पंढरपूरला आल्याशिवाय राहू नका. पहिली वारी ही देवादिदेव महादेवांनी केली पंढरपूरला. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. बांधवांनो, जीवन जगण्यासाठी या विचारांची आपल्याला आवश्यकता आहे. आपल्या मुलाबाळांना ही गोष्ट नक्की सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जय रामकृष्ण हरी.